हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Calf. Calfचा मराठीत अर्थ गाईचे वासरू, पाडस, पिल्लू, हत्तीचा किंवा जिराफाचा बछडा, व्हेल माशाचे पिल्लू, वासरापासून मिळवलेले कातडे किंवा पोटरी होत आहे. Calfला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The calf bled for its mother. दुसरा वाक्य आहे, She has strained a calf muscle. तिसरा वाक्य आहे, The cow has produced a calf. चौथा वाक्य आहे, He expects to recover from his calf injury in time.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.